ए काय झालं ए?
किती दिवसांनी किती दिवसांनी
हं? हो, पंचमीचा बघा लुक केला यांनी. कशा दिसतात कमेंट्स मध्ये सांगा. इकडं पण ही आमची बेस्ट फ्रेंड आहे त्या दोघी बी. इकडं डान्स चालू आहे पवार मावशींचा. दीक्षा हाय कर, दीक्षा लाईव्ह रे, हाय करा. डान्स चालू आहे या पवार मावशींचा बघा, या क्यूट परीचा. नाचा चला की. ही मोदी बघा कशी नाचतीय, हाय का बघा.
थांब थांब थांब, चक्कर येतात. म्हाताऱ्यांना उठा.
त्या पुरी तरण्या म्हाताऱ्या माणसांनी बसल्या बाई, मला आश्चर्य वाटतंय.
आ, फेर धरा फेर.
ए मोदी, ए तुम्हीच फेर धरा.
गोल करा गोल.
हा मी लाईव्हवरच आहे.
फेर धरा फक्त.
थांब एक फुगडी
हा, फुगडी नका, नंतर खेळा की.
चक्कर येते फुगडीने, हाय का ना. ए तर मोदी आम्ही दोघी फुगडी खेळू दे. असं हलू नको दीक्षा, हलू नको, ब्लर होत दिसती का आम्ही?
हा गोल होतोय की गोल हळूहळू. किती जण आहे त्या? थांब ए, एक फुगडी होती ह्यांची.
थांबा एकच मिनिट.
बस का आता?
फिरायला लागलं सगळं.
हा, आता गोल करा, ए गोल करा. ए पोरीला गोल करा या. ए या पोरीला. ए या सगळ्यांनी. ए या ना.
ए चला, ए ही कुणाकडे देऊ मी? कोण घ्यायचं? ए ए इकडे ये रिसत.
हा
ही असंच थांब, ही असं धर नुसतं, हालूच नको, कसलाच मोबाईल हालू नको, ब्लर होईल.
या नुसतं फोटो काढूया. या की द्या. हा, फेर धरा. थांब की चप्पल काढू द्या.
इथे नागपंचमीच्या अ इथे नागपंचमी साजरा करत आहेत सगळे. ही आहे सिया.
हो.
हा, लाईव्ह वर आहे ते.
साहिल दीदी, लाईव्ह तर चाललंय. हाय बघ बघ, एका जणांनी लाईक केलं, सत्तावीस जण बघतात. धरा धरा धरा.
अयो.
लाईव्ह चाललंय. ए संस्कृती,
व्हिडिओ काढ ग. गोल काढ म्हणा, छान व्हिडिओ.
ए स्वाती ताई कुठं गायब झाली? बया, कोणच नाही व्हिडिओ. ए धर ना, व्हिडिओ काढणार लाईव्ह वर असाच आमच्याकडं. इथं नको लावू.
घालायचा.
नुसतं असं एक तर नुसतंच घाल. काहीच करू नको, फिरू नको, काय नको, एका जागी थांब.
आता मी मी नाही झाली भूत.
दिदे, कुठं बी पळू नको, मार खाशील. मावी.
करते की मग. हा.
एक
<laughs>
एक मिनिट, एक मिनिट, जोडी कोणाची कमी आहे बघू.
आहे ना लाईव्ह?
माझी मम्मी सापडली.
दोन राणा खेळ, दोन राणा, दोन.
आणि तू आणि तुम्ही
जा.
जायचं तुला? जायचं?
रानात तो खेळ, रानात तू तो रानात तिथं तो.
काय?
लय भारी डान्स कर. दोडका कसले भारी करते. काय लुकड्यांचं काम.
त्या नाचतात.
लय गेलेत की ग. थांबते का थोडा वेळ अजून असं धरून? पोरग कुठे? लक्ष दे फक्त. किती गेलते
म्हणजे
इथे? किती आलते इथं?
ती नाही मी बघितलं.
नाही बाई.
इथं आहे तिथं इथं संपलाय ना.
हा बरं, असंच धरू, असंच धर फक्त, हलू नका.
तिथं का बघायचं आता?
लाईक येत असेल, लाईक का काय तर किंवा बघत असते. हा नाही, ती बघितलं असेल आणि एकच लाईक आले होतं.
इन्स्टावर टाकतात सगळे हे.
किती लाईक आहे?
इन्स्टावर टाकतात सगळे. आमचा व्हिडिओ काढत होते, आम्ही काढलाच नाही.
ए, जाऊ नको बाई, या. सिया, सिया, आज जायचं नाही.
हे आजी छान नाचतात बघ, ऑरेंज साडीच्या.
चुकलं. त्यांचं वय झालंय त्यामुळे त्यांना येते.
हा, गावाकडे नाचत असतात. नवरात्रीच्या वेळेस लय जोरात नाचत असतात.
बाता उघडू नको,
नाही.
बंद कर.
हो,
दोन लाईक आले.
ए पडतं हळू.
फोर्टी फोर माणसं बघतायत.
हम्म.
नऊ मिनिटं झाले एवढं वेळ.
ह्या वेळेस नाहीत का पतंगी? नाही तर मागच्या वेळेस अगं पूर्ण आकाशात पतंगींनी भरलेलं असतं.
अगं तर
अख्याने ज्वेलरी.
अय्यो, लय कमी झालं.
Twenty four.
लागले कंबर हलवाय.
हो.
कमी जास्त कमी जास्त होत व्ह्युअर्स.
हम्म.
अगं तो कुठं गेला?
कोणतो?
अं, हिचा कोण?
तुकते
मधी मधी.
हे त्या बारक्या मुलीला घेता कोणतं त्यांना करोना देणार.
हा, भेटलं.
हम्म.
गाणं छान आहे पण नाचता नाही त्यांना.
हम्म.
अगं एक अं, हे रहस मध्ये राहतात काकू, डान्स क्लास घेतात, असलं भारी नाचतात ना.
हम्म. हं.
अं, ह्याच्या नवरात्रीच्या वेळेस नाचत एकट्याच नाचत होत्या, पण
कोण ग?
हं.
लय हल इकडून तिकडून सगळीकडं सगळ्यांना नाचवत नाचवत नाचवत.
कोण ग?
त्या रहस मध्ये राहतात बघ त्या काकू. किती नाच, निशा दिदी बघ नाचत होत्या.
रिफत पण घेती.
हा.
लाईव्ह म्हणजे म्हणे कोण?
दोनच लाईक आले.
लगेच आली ग तुझ्याकडे ही.
सवय झाली ना तुला.
वेदिका आधी.
बस इथं थांब कशी आजी कुठं गेली बघ बरं.
ते हळूहळू ये.
आजी कुठे गेली? ओ पडची पडची आजी.
बाय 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 बाय.
अय्यो,
हो परत चला आजी.
लय भारी करते बरं.
ए वेदिका, इकडे. भारी दिसते ना या ड्रेस मध्ये.
हो, लय भारी दिसते.
ते आजी लय भारी करते.
ओमच्या आई, ओमच्या आई गेल्यावर तुझी एक नंबर.
रेडवाली मस्त आहे. थांबा. हा काटवत खाना बघा आता.
ते कटवट खाना बघा हाय.
ए सारखा. हा काय काय झालं? थांबा थांबा.
असं सारखं फिरायचं
अयो, आह. आमच्याच्याने नाही होणार.
आणि पिंगा करायचा, तसा पिंगा करायचा खाली मुंडक.
चला, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
आम्हाला येत. घाला बरं पिंगा.